जवाहरलाल नेहरू विद्यापीठ अर्थात JNUच्या विद्यार्थी निवडणुकांमध्ये डाव्या संघटनांचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालंय. विद्यार्थी परिषदेच्या चारही जागा लेफ्ट युनियननं जिंकल्यात. अध्यक्षपदी AISAचा मोहित पांडे हा निवडून आला. त्याला बापसाचा उमेदवार असलेल्या मराठमोळ्या राहुल सोनपिंपळेनं कडवी झुंज दिली, पण मतमोजणीच्या अखेरीस मोहितनं आघाडी घेत विजय मिळवला. हे विद्यापीठ आधीपासूनच डाव्यांचा गड मानलं जातं, पण मागील निवडणुकीत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं एक जागा जिंकत JNUतील प्रवेश केला होता. काही महिन्यांपूर्वी देशविरोधी घोषणांमुळे हे विद्यापीठ चांगलंच चर्चेत आलं होतं. त्यामुळे ही निवडणूक डावे जिंकतात की अभाविप याकडे देशाचं लक्ष लागलं होतं, पण चारही जागा जिंकत डाव्यांनी पुन्हा एकदा इथं आपलं वर्चस्व सिद्ध केलंय.
देखिए, जीत के लिए गठबंधन नहीं है, ये एक मैसेज देने के लिए गठबंधन है। जो आम छात्रों की डिमांड थी, यहाँ पे आम छात्रों ने जिस तरह से स्टैंड विद JNU movement में पार्टिसिपेट किया, उनकी तरफ से ये मैसेज था कि आप गठबंधन करिए और ABVP को करारी शिकस्त दीजिए। इस कैंपस से ये मैसेज पूरे देश में जाए कि अगर आप छात्रों पर हमला करेंगे तो छात्र आपको उठा के पटक देने के लिए तैयार हैं।
दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी निवडणुकांमध्ये अखिल भारतीय परिषदेनं बाजी मारली आहे. 4 पैकी 3 जागा जिंकून पुन्हा एकदा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं विजय मिळवलाय, तर एक जागा काँग्रेसच्या NSUIनं पटकावली आहे. या विजयानंतर अभाविपनं दिल्ली विद्यापीठाबाहेर मोठा जल्लोष केला. केंद्रात भाजपची सत्ता आल्यानंतर मागील वर्षी दिल्ली विद्यापीठात अभाविपनं जोरदार मुसंडी मारली होती. त्यानंतर सलग दुसऱ्या वर्षी विद्यापीठातील विद्यार्थी निवडणुकीमध्ये अभाविपनं NSUIला धूळ चारली.
ABVP काफी अच्छे मार्जिन पर है और इस बार भी अपने जीत,
इस बार भी JNU के अंदर भगवा लहराएगा और खुशी की लहर वहां भी देखने को मिलेगी।
आप अपनी जीत पर क्या कहेंगे? हैट्रिक बनाने से आप चूक गए हैं।
इस बार अनएक्सपेक्टेडली हम एक सीट लूज कर गए हैं। आज भी विद्यार्थी परिषद के ऊपर स्टूडेंट का विश्वास उसी तरीके से है जैसे लगातार वो चारों सीटों पर ABVP को जिताते हुए आ रही है।
राजीव गांधी ट्रस्टला दिलेल्या देणगीचं प्रकरण ताजं असताना झाकीर नाईक यानं भारत सरकारला उद्देशून एक पत्र लिहिलंय. त्या पत्रात झाकीरनं भारतावरती असहिष्णुतेचा ठपका ठेवलाय. माझा नेमका गुन्हा काय असा सवाल उपस्थित करत सरकार आणि प्रसार माध्यमं आपल्याला टार्गेट करत असल्याचा आरोप झाकीर नाईकनं या पत्रात केलाय. भारतातल्या 20 कोटी मुस्लिमांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण केली जात असून याचा भारताचा असहिष्णु चेहराच यामुळे म्हणावा लागेल असा ठपका झाकीर नाईकनं या पत्रात ठेवलाय.
मुंबई पालिका अधिकाऱ्यांवरती लाचखोरीचा आरोप केल्यानंतर अडचणीत सापडलेल्या कॉमेडी किंग कपिल शर्मानं सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. मी फक्त काळजी व्यक्त केली होती, मात्र त्यानं अनावश्यक वादाचं रूप धारण केल्याचं कपिलनं म्हटलंय. माझा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नसून पंतप्रधानांसोबत केंद्र आणि राज्य सरकारचा मी आदर करत असल्याचं कपिलनं म्हटलंय. भ्रष्टाचाराविरोधात हा माझा राग होता जो मी ट्विटरवर व्यक्त केला, असं स्पष्टीकरण देत कपिल शर्मानं आपल्यावरील रोष कमी करण्याचा प्रयत्न केलाय.
आम्ही कपिल शर्माच्या पाठीशी आहोत. त्यांनी त्या जे कोण अधिकारी असतील त्यांची नावं द्यावीत आणि 24 तास झालेत, आणखी 24 तास घ्यावेत, पण अधिकाऱ्यांची नावं कपिल शर्माला लपवता येणार नाहीत. आणि जर येणाऱ्या 24 तासाच्या आत त्यांनी नावं दिली नाहीत तर त्यांच्या घरासमोर एक भारताचा नागरिक म्हणून हा राम कदम स्वतः धरणे आंदोलन करेल.
बिहारच्या सिवानमधील तिहेरी हत्याकांडाप्रकरणी शिक्षा भोगत असलेला माजी खासदार आणि बाहुबली नेता शहाबुद्दीन जामिनावर तुरुंगाबाहेर आलाय. शहाबुद्दीन हा लालूंच्या राष्ट्रीय जनता दलाचा नेता आहे. तुरुंगातून बाहेर आलेल्या शहाबुद्दीनचं स्वागत करण्यासाठी आरजेडीचे काही आमदार देखील पोहोचले होते. तसंच यावेळी शहाबुद्दीनचे समर्थक देखील शेकडो गाड्या घेऊन मोठ्या संख्येनं जेलबाहेर उपस्थित होते. यातील काही गाड्यांवरती मुख्यमंत्री नितीश कुमार यांचं पोस्टर लावण्यात आल्याचं बघायला मिळालं. दरम्यान आपल्याला खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवल्याचा आरोप जेलमधून बाहेर आलेला शहाबुद्दीन यानं केलाय.
नहीं, कोर्ट से कहे, कोर्ट ने जमानत दिया, कोर्ट से रहे। अब किसी व्यक्ति को हम क्यों इसमें घसीटने जाएं? जेल भेजना, जेल में रखना, इसमें राज से बहुत मतलब नहीं है। इसका मतलब कि लालू जी अपने राज में जेल में गए थे तो खुद जेल में गए थे। कोर्ट की प्रक्रिया है, कोर्ट ने भेजा था, कोर्ट ने रिलीज किया।
योगगुरू बाबा रामदेव यांच्या पतंजली कंपनीला स्वस्तात जमीन दिल्याच्या आरोपाचं नितीन गडकरी यांनी खंडन केलंय. आयुष्यात काहीही न केलेले टिनपाट नेते असे आरोप करतात, त्यात काहीही तथ्य नाही असा दावाही गडकरींनी केलाय. ते आज नागपुरात बोलत होते. पतंजलीचं सर्वात मोठं प्रोसेसिंग युनिट नागपुरात होणार आहे. त्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी, योगगुरू बाबा रामदेव यांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आलं. त्यावेळी गडकरी बोलत होते. हरिद्वारच्या युनिटपेक्षा हे युनिट मोठं असणार असल्याचं बाबा रामदेव यांनी सांगितलं.
करते हुए फिर ये जगह उनको 25 लाख रुपए एकड़ से जो हाईएस्ट टेंडर है उससे दी है। एक समय ऐसा था कि यहाँ के जो उस समय की सरकार थी, मैं उनका नाम भी नहीं लेना चाहता हूं क्योंकि हमारे बोलने से भी उनको महत्व प्राप्त होगा और ये टीवी वाले उनको और हमारा फोटो दिखाकर छपवा देंगे, उनको अवसर मिल जाएगा। ऐसे टिनपाट नेताओं की कोई दखल देने की आवश्यकता नहीं है, ऐसा मुझे लगता है।
हर साल कम से कम 2000 किसानों की ट्रेनिंग उसको उस उद्योग के क्षेत्र में करनी पड़ेगी। दूसरी चीज हमने कही कि कम से कम 100 करोड़ रुपए का माल ये नागपुर और विदर्भ के किसानों से उसको लेना पड़ेगा।
दलित मराठा ऐक्याशिवाय राजकारण पुढे जाणार नाही, त्यामुळे येत्या 7 ऑक्टोबरला आपण दलित मराठा ऐक्य परिषद घेणार आहोत, अशी माहिती सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली आहे. नगरमध्ये ही परिषद होणार असल्याचंही आठवलेंनी जाहीर केलंय. याशिवाय ॲट्रॉसिटी कायद्याचा दुरुपयोग होत नाही, त्यामुळे तो रद्द होण्याचा प्रश्नच येत नाही, असा पुनरुच्चार देखील त्यांनी केलाय. ते काल पुण्यात बोलत होते.
त्याबद्दल मला आदर आहे, पण मराठा समाजाच्या लोकांनी त्यांना सातत्यानं सांगून सांगून त्यांनी त्यामध्ये काही बदल केला पाहिजे काय असं पवार साहेब म्हणत आहेत. पण जर काही महत्वाचे बदल ते जर सुचवत असतील तर त्याचा विचार माझं मंत्रालय आवश्यक करेल. म्हणजे जर महत्वाचे बदल असतील, सगळा कायदा अजिबात बदलता येणार नाही, पण काही जर काही बदल तुम्ही जर काही युनियन बदलचे काही मुद्दे तुम्ही आणलेत आमच्याकडे तर त्याचा विचार नक्की आम्ही करू, पण कायदा अजिबात रद्द होणार नाही. किती मोर्चे काढले आणि काय झालं तरी कायदा अजिबात रद्द होणार नाही.